घरामध्ये कुठलाही कार्यक्रम असो किंवा बर्थडेची पार्टी असो, त्यामध्ये ठराविक असे नेमलेले पदार्थ असतात, ते म्हणजे पावभाजी किंवा छोले भटुरे. त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही हा एक पदार्थ त्यामध्ये ॲड करू शकता, तो म्हणजे आचारी स्टाईल व्हेज दालचा आणि त्यासोबतच सर्व केला जाणारा हा भगरा राईस अतिशय उत्तम पर्याय आहे. खूप झटपट बनवून तयार होतो आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे खूप पौष्टिक सुद्धा आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपण vhej dalcha बनवण्यासाठी डाळीचा कुकर लावून घेऊया. कुकरमध्ये इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली, पाव वाटी इथे आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, पाव वाटीच इथे आपल्याला मसुरीची डाळ घ्यायची आहे. तर ह्या तिन्ही डाळी आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण डाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. डाळी धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये इथे आपल्याला तीन अख्ख्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक मोठी वाटी भरून इथे आपल्याला पालक घालायचा आहे. पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायचा आहे, एक चमचा इथे आपल्याला तेल घालायचं आहे, जेणेकरून ह्या डाळी ज्या आहेत अगदी परफेक्ट अशा मऊसूत शिजतात. त्यानंतर डाळी आणि भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून गॅसवरती ठेवून कमी गॅसवरती याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली मेथी सुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी कुकर जो आहे गॅसवरती ठेवलेला आहे, चार शिट्ट्या काढून कुकर गार करून घेते. तोपर्यंत आपण भगरा राईस कसा बनवायचा ते पाहून घेऊया. भगरा राईस बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी चांदतारा तांदूळ वापरलेला आहे. या तांदूळाचा भात अगदी मोकळा सुटसुटीत बनवून होतो. तुम्ही त्याला कितीही शिजवलात तरी सुद्धा त्याचा एक एक दाणा असा मोकळा असतो. कुठल्याही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सुद्धा खिचडी किंवा अशा पद्धतीचा राईस बनवत असताना हाच तांदूळ वापरला जातो. पण तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल तर कोलम तांदूळ सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हा राईस खूप छान बनवून तयार होतो. तर हा तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून हा बाजूला ठेवलेला आहे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण भगरा राईसची फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये एक मोठा चमचा तूप गरम केलेला आहे. त्यामध्ये इथे आपल्याला एक चमचा जिरं, चार लवंग, पाच ते सहा काळी मिरची दाणे, एक चक्रफूल, एक मसाला वेलची आणि दोन तमालपत्र घालायची आहेत. ही फोडणी शक्यतो तुपातच करा, तुपातच हा राईस खूप अप्रतिम बनवून तयार होतो. तर तूप नसेल तर तेल सुद्धा वापरू शकता. तर आता हे संपूर्ण खडे मसाले तुपावरती छान असे परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथे आपला गुलाबी रंगावरती छान परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा छान असं या कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे धुवून घेतलेले तांदूळ होते त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि तो तांदूळ यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मगच हा तांदूळ यामध्ये ॲड करायचा आहे. एखाद मिनिट हा तुपावरती हा तांदूळ परतून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर ज्या कपाने एक कप तांदूळ घेतला त्याच कपाने दोन कप पाणी घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा जास्त पाणी इथे आपल्याला घालायचं नाहीये. अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी तुम्हाला पाण्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला या कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावून मीडियम गॅसवरती याच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपला भगरा राईस बनवून तयार होतोय तोपर्यंत एकीकडे आपली डाळ सुद्धा शिजून तयार झालेली आहे. डाळ शिजून इथे मी कुकर गार करून घेतलेला आहे. आता आपण उघडून पाहूया. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी इथे आपली डाळ शिजलेली आहे. खूप जास्त गाळ करायची नाही. जी हरभऱ्याची डाळ होती ती हलकीशी अशी खडी राहिली पाहिजे. अगदी परफेक्ट इथे आपली डाळ शिजलेली आहे. याला आपल्याला मॅश करायची सुद्धा गरज नाही किंवा घरसणीने घरसून सुद्धा घ्यायची गरज नाही. अगदी परफेक्ट अशी इथे आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण याच्या फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीची तयारी करण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली का यामध्ये एक ते दोन चमचे भरून इथे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं का यामध्ये एक मोठा चमचा भरून तूप घालायचंय. तुपाने याची चव खूप भारी लागते, त्यासाठी तूप यामध्ये नक्की घाला. तेल आणि तूप छान गरम झालं का अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये तुम्ही दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा काळी मिरची दाणे, एक मोठी वेलची, तीन ते चार लवंग आणि एक चक्रफूल घालायचे. तुमच्याकडे जर हिरवी वेलची असेल तर दोन हिरवी वेलची यामध्ये घाला. माझ्याकडे संपली होती त्यासाठी इथे मी घातलेली नाही. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा इथे आपल्याला उभा पातळ कापून घालायचा आहे आणि कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला छान असा भाजून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा किंवा मीडियम साईजचे दोन टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो सुद्धा हलकासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हलकासा परतून झाला का आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धन्याची पावडर घालायची आहे आणि आता यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि आता हे संपूर्ण मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही आणि मसाला छान असा परतून होत नाही. तर एक दोन ते तीन मिनिटानंतर हा मसाला इथे आपला छान असा परतून झालेला आहे. मसाला परतून झाला का इथे मी एक वाटी भरून लाल भोपळा घालायचा आहे. इथे मी लाल भोपळा वापरलाय, तुम्ही दुधी भोपळा सुद्धा वापरू शकता. तर हा लाल भोपळा छान असा परतून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये एक ते दोन चमचे भरून सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाल्याने याची चव खूप छान येते, त्यासाठी सांबार मसाला इथे आपल्याला नक्कीच घालायचा आहे. तर सांबार मसाला घालून सुद्धा छान असं परतून घेतला. झाकण लावूया आणि एक दोन ते तीन मिनिटे वाफ काढून घेऊया, म्हणजे लाल भोपळा जो आहे तो हलकासा मऊ होईल. आणि एक ते दोन मिनिटानंतर झाकण उघडून पाहूया. तर इथे पहा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि भोपळा सुद्धा छान असा मऊ झालेला आहे. नंतर ग्रेव्हीमध्ये सुद्धा हा भोपळा शिजला जातो, त्यासाठी खूप जास्त शिजवण्याची गरज नाही. तर इथे मी मसाले छान असे मिक्स करून घेतले आणि आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी चिंचेचा कोळ घालायचा आहे. इथे मी चिंच भिजत घातली आणि त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. तर चिंच यामध्ये ॲड करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ ॲड करायची आहे. तर इथे मी शिजवलेली संपूर्ण डाळ यामध्ये ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आत्ताच या भाजीचा सुगंध इतका छान घरभर पसरलेला आहे ना, खूप सुंदर असा vhej dalcha बनवून तयार होतो. तर इथे मी डाळ घालून छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी एक चमचा दालचा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर दालचा मसाला नसेल तर घरातला कुठलाही गरम मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण शक्य असेल तर दालचा मसाला कुठल्याही दुकानात मिळतो, आणून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आतापर्यंत आपण थोडंसुद्धा मीठ यामध्ये वापरलेलं नाही, त्यासाठी संपूर्ण व्हेज दालच्यासाठी लागणारं मीठ इथे मी ॲड केलेलं आहे आणि छान असं परत एकदा मिक्स करून घेतलं. आणि आता यावरती आपण झाकण लावूया आणि झाकण लावून एक पाच ते सहा मिनिटे मीडियम गॅसवरती याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. एकीकडे आपला दालचा शिजून तयार होतोय तोपर्यंत आपला भगरा राईस सुद्धा इकडे तयार झालेला आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून कुकर गार करून घेतला, शिट्टीतली हवा काढायची आणि आता हे कुकर आपल्याला उघडून पाहायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा हा भगरा राईस बनवून तयार झालेला आहे. याचा सुगंध सुद्धा इतका भारी येतोय ना, बिर्याणीचा राईस जसा बनवतो त्यापेक्षाही सुंदर असा ह्याचा सुगंध येतो. तर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये थोडासा फूड कलर ॲड करायचा आहे. फूड कलर घालणे इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इथे आपण रेस्टॉरंट स्टाईल डिश बनवते त्यासाठी रेस्टॉरंटचा फील आला पाहिजे, त्यासाठी इथे मी थोडासा फूड कलर ॲड करून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट मोकळा सुटसुटीत इथे आपला भगरा राईस बनवून तयार झालेला आहे, जो की चवीला अप्रतिम लागतो. असाच सुद्धा खाल्ला तरी चवीला खूप छान लागतो. तर इथे आपला भगरा राईस तयार झालाय तोपर्यंत दालचा सुद्धा छान असा तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती शिजवून झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता काय मस्त असा दिसत आहे, याचा घमघमाट अगदी घरभर पसरलेला आहे. हॉटेल किंवा रेस्टॉरंटला सुद्धा मागे टाकेल इतका चविष्ट असा vhej dalcha घरच्या घरी बनवून तयार होतो, घरच्याच उपलब्ध साहित्यात बनवून तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. इथे आपला दालचा बनवून तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली पुदिन्याची पानं ॲड करायची आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरमागरम असं खायला घ्यायचं आहे. अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल इथे आपला vhej dalcha बनवून तयार झालेला आहे. लगेचच सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता इथे आपला भगरा राईस जो आहे तो किती छान असा मोकळा सुटसुटीत बनवून तयार झालेला आहे. मोकळा आहे तरी सुद्धा अगदी मऊसूद आहे. त्यासोबतच मस्त असा गरमागरम vhej dalcha, आहा काय मस्त लागते ना. एखाद्या पार्टीला किंवा बर्थडेच्या मेन्यूमध्ये तुम्ही ही डिश ॲड करू शकता. खूप सुंदर बनवून तयार होते, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. तर एकदा तुम्ही ही रेसिपी माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. सणासुदीला म्हणा किंवा एखाद्या पार्टीमध्ये तुम्ही ॲड करून घ्या, नक्की सगळ्यांनाच आवडणारी आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर रेसिपीला like, share आणि subscribe नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. इंस्टाग्रामला फॉलो करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.